नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये टिफिन सिरीज सुरू आहे. तर आज आहे टिफिन सिरीजचा दुसरा भाग. यामध्ये मी बनवते कधीही न फसणारा चवीला अप्रतिम असा ढोकळा. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी हा ढोकळा हरभऱ्याच्या डाळीपासून बनवते. तर त्यासाठी इथे मी दोन वाट्या हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. सेम वाटीने दोन वाट्या हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आणि याला भिजत ठेवायचं आहे. तर भिजत ठेवण्याचा जो व्हिडिओ होता ना तो स्किप झालेला आहे, त्यामुळे इथे डायरेक्ट भिजल्यानंतरची डाळ तुम्हाला दाखवते आहे. मी साधारणपणे एक सात ते आठ तास डाळ चांगली भिजवून घेतलेली आहे. बघू शकता छान अशी सात ते आठ तास ही डाळ भिजलेली आहे. आता मिक्सरमधनं आपल्याला ही छान अशी वाटून घ्यायची आहे. तर त्यासाठी मिक्सरचं जार घेतलेला आहे. एका वेळेस जेवढं मावेल तेवढं तेवढं आपल्याला यात डाळ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर वाटताना लक्षात ठेवा, खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे. अगदी तीन ते चार चमचे पाणी टाकायचं आहे आणि या पद्धतीचं कन्सिस्टन्सीचं बॅटर आहे ना आपल्याला याचं तयार करून घ्यायचं आहे. खूप जर पातळ झालं तर ढोकळा शक्यतो व्यवस्थित फुगणार नाही, त्यामुळे आपल्याला पाणी बघत टाकायचं आहे. आता ही सगळ्यात शेवटची बॅच आहे. यामध्ये मी अर्धा लिंबू पिळते आहे. तर लिंबू जर नसेल तर तुम्ही इथे तीन ते चार चमचे दही देखील वापरू शकता. तर यामुळे ना पीठ फर्मेंट व्हायला मदत होते. तर अर्धा लिंबू पिळलेला आहे आणि हेही वाटून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हेही या बॅटरमध्ये मिक्स करायचं आहे. सगळं छान असं एकत्रितपणे एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला यासारखं. सतत असं एक दोन मिनटं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ छान हलकं होईल आणि मस्त फर्मेंट व्हायला पण मदत होईल. तर लिंबामुळे ना खूप लवकर फर्मेंट होतं. लिंबू किंवा दही वापर वापरत असाल तर त्यामुळे लवकर पीठ फर्मेंट होतं. एक आठ ते दहा तास फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊयात पीठ बाजूला. ते एक आठ ते दहा तासानंतर ना बघू शकता पीठ किती छान असं फर्मेंट झालेलं आहे. याची जाळी दाखवते तुम्हाला. बघू शकता अगदी मस्त पीठ फर्मेंट झालेलं आहे, खूप जाळीदार झालेलं आहे. तर असंच पीठ आपल्याला या ढोकळ्यासाठी गरज आहे, आवश्यकता आहे अशाच पिठाची. तर आता यामध्ये बाकीचे काही पदार्थ टाकूयात. जसं की इथं मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर मी थोडं जास्त क्वांटिटीमध्ये ढोकळा बनवते इथे, त्यामुळे दोन वाट्या घेतलेला आहे इथे मी हरभऱ्याची डाळ. तुम्हाला थोडं कमी करायचं असेल तर तुम्ही एक वाटी देखील हरभऱ्याच्या डाळीचे तुम्ही इथे ढोकळे बनवू शकता. चवीनुसार साखर टाकलेली आहे, अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला छान एकजीव करायचं आहे. लिंबू आपल्याला सुरुवातीलाच पिळून घ्यायचा आहे आणि पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आता यामध्ये आपल्याला आलं आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. तर इथं दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं अर्धा इंच आलं मिक्सरमधनं मी फिरवून घेतलं होतं ते टाकलेलं आहे आणि हळद टाकायची आहे. आणि हळद ही नंतरनं टाकायची आहे. लिंबू आणि हळद एकत्र टाकायचं नाही, नाहीतर लिंबू आणि हळदची रिॲक्शन होऊन रेड स्पॉट ढोकळ्यामध्ये येतात. त्यामुळे आपल्याला लिंबू सुरुवातीला टाकायचा आहे आणि नंतरनं हळद टाकायची आहे. यामुळे अजिबात ढोकळ्यामध्ये रेड स्पॉट येत नाही. व्यवस्थित पीठ छान असं एकत्रितपणे एकजीव करून घेतलेलं आहे. आता या भागा याच पिठाचे दोन समान भाग करून घेणार आहे मी, कारण खूप जास्त क्वांटिटीत बनवते. दोनदा मी हे हा ढोकळा वाफवून घेणार आहे. दोन समान भाग करून घेतलेला आहे. आता पहिला पहिली जी बॅच आहे यामध्ये मी एक इनोचा साशे वापरते. पूर्णपणे एक साशे आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर वरून अर्धा लिंबू असा पिळून घ्यायचा आहे इनोवर, जेणेकरून ते लगेच ॲक्टिवेट होईल आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सोबतच मी बाजूला एक ताट घेतलं होतं, ताटाला व्यवस्थित तेल लावलं होतं, कारण मी ताटामध्ये हा ढोकळा स्टीम करणार आहे, त्यामुळे इथे ताटाला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. ताटाला बघू शकता व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे शेवटी ढोकळा जो आहे ना तो अगदी सहजपणे निघतो. आता हे जे पीठ आहे हे पीठ आता आपल्याला या ताटात टाकून घ्यायचं आहे. तेल लावलेल्या ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एका बाजूला एक मोठं भांडं पाणी टाकून गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी चांगलं उकळतं असलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला हे ढोकळ्याची जी प्लेट आहे ती त्या भांड्यामध्ये ठेवायची आहे वाफवण्यासाठी. तर व्यवस्थित एकसारखं याला करून घेतलेलं आहे. पाणी पण इथं छान असं उकळलेलं आहे. बघू शकता मोठा पसरट पॅन घेतलेला आहे, यात स्टँड ठेवलेला आहे आणि पाणी टाकायचं आहे. छान पाणी उकळत असताना यामध्ये आता आपल्याला ही प्लेट ठेवायची आणि साधारणपणे पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे छान ढोकळा स्टीम करून घ्यायचा आहे. तर पंधरा ते वीस मिनटं वाट बघूयात. वीस मिनटानंतर न ढोकळा चेक करायचा आहे. मध्ये आधी पाच ते दहा मिनटानंतर अजिबात ढोकळ्याचं झाकण काढायचं नाही आहे. पंधरा ते वीस मिनटं थांबायचं आहे. वीस मिनटानंतर ढोकळा चेक करायचा आहे. छान असा इथे ढोकळा टूथपिक क्लीन निघते, म्हणजे ढोकळा छान असा आपला तयार झालेला आहे, स्टीम झालेला आहे. आता तो संपूर्णपणे थंड करायचा. इथे दोन्ही प्लेट्स मी तयार करून घेतलेले आहेत. तर हे दोन्ही प्लेट संपूर्णपणे थंड झालेले आहेत. संपूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला हे कट करायचं आहे. गरम गरम असताना कट करायची घाई करायची नाही, नाहीतर ढोकळा तुटू शकतो, व्यवस्थित निघणार नाही. त्यामुळे अर्धा ते एक तास व्यवस्थित ढोकळा संपूर्ण थंड करायचा, त्यानंतरच याचे पीसेस करायचे. तर आता इथं बघू शकता व्यवस्थित असा ढोकळा आपला सहजपणे निघतोय आणि खाली अजिबात एक कणही चिटकत चिटकत नाही ताटाला, कारण आपण व्यवस्थित तेल लावून घेतला होता. ढोकळा पण अगदी सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत असा तयार झालेला आहे. खूप मस्त बनतो हा ढोकळा. एकदा एक वाटी डाळीचा तुम्ही या ठिकाणी ढोकळा तयार करून बघू शकता. खूप छान लागतो, चवीला अप्रतिम लागतो. तर इथं मी सगळा ढोकळा जो आहे, दोन्ही प्लेटचे ढोकळे आहेत ना, ते व्यवस्थित चौकोनी आकारात कट करून घेतलेले आहेत आणि एका भांड्यात काढलेला आहे. आता इथे मस्तपैकी मी मोहरी आणि हिरवी मिरचीची फोडणी केलेली आहे. ही फोडणी आता या ढोकळ्यावर ओतायची आहे आणि व्यवस्थित असं टॉस करून घ्यायचं आहे. कढीपत्ता नव्हता माझ्याकडे, तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर जरूर वापरा. आणि मस्त सगळीकडनं आपल्याला ही फोडणी टाकून घ्यायची आणि टॉस करायचा आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आहे आणि मस्त चविष्ट आणि कधीही न फसणारा असा इथे हरभरा डाळीचा ढोकळा तयार झालेला आहे. खूप सहज बनतो आणि मुलांना डब्यात देण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. मस्त ढोकळा तयार झालेला आहे. हिरव्या चटणीसोबत सर्व केलेला आहे. तुम्हीही हा ढोकळ्याची रेसिपी नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्याच छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.